36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी पाहता नागरिकांच्या सुरक्षतेसाठी आणि अमरावती जिल्ह्यात कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने जिल्ह्यात ठिकठिकाणी नाकाबंदी करून अनेक गाड्यांची झाडाझडती पोलीस घेत आहेत. यातच अंजनगाव ते परतवाडा महामार्गावर परतवाडा शहराच्या काही अंतरावर गाड्या चेकिंगकरिता पोलीस तैनात करण्यात आलेत. परतवाडा पोलिसांनी आपलं कर्तव्य बजावत चक्क मीडियाची गाडी थांबवून गाडी चेक केली आहे. पत्रकारांनी विचारलं असता आम्हाला वरून आदेश असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. खरोखरच सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे पोलिसांचं ब्रीद वाक्य आहे. अनेक नागरिकांना परतवाडा पोलीस खरंच देशाचे रक्षण करत दिसून आले. दिवसभर उन्हात पोलीस आपले कर्तव्य पार पाडत होते. परतवाडा पोलीस स्टेशनचे ASI Subhash Savarkar, Narendra Thackeray, Sanjay Kanerkar, सहकार मोहीम शेख, कनिष्ठ सहाय्यक, SST पथक क्रमांक 1, शांतिवाटिका, अंजनगाव रोड, परतवाडा यांची ही विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मंगेश इंगळे, अमरावती.